आध्यात्मिक चिंतन जो विषय चंद्रग्रहणाच्या सन्निधातून आपण ह्यापूर्वी ग्रहणकालाच्या अनुष्ठानानिमित्त अनेक वेळा आपण सर्वजण भेटलो होतो. ह्या वर्षी अर्थात दोन हजार पंचवीसचा जो भाद्रपद महिन्यातील जो चंद्रग्रहण आहे, अर्थात ह्या ग्रहणाचे राशीतत्वे, नक्षत्रतत्वे, प्रत्येकी ग्रह हे प्रत्येकाच्या राशीमध्ये, जन्मपत्रिकेमध्ये वेगवेगळ्या स्थितीमध्ये तो भ्रमंती असल्याने त्या ग्रहांचे जे काही दुष्परिणाम असतात ते प्रत्येकी राशीमध्ये जरी वेगळे असेल तर नक्षत्रफलित ते प्रत्येकाचं वेगळं असतं. आपण जनरल ज्या वेळेला टेलिफोन, टेलिव्हिजन असेल, वृत्तपत्र असेल किंवा एखाद्या कार्यक्रमातून आपण चंद्रग्रहणाचं राशीतत्वे ज्याला आपण फलित वाचतो, काही राशीतत्वांना शुभ, काही राशीतत्वांना अशुभ असतं. अर्थात प्रत्येकाची जी रास आहे ती चंद्रावरून घेतली जाते, परंतु जे आकाशातून जी स्थिती निर्माण होत असते तर प्रथम त्याला नक्षत्र फलित करावं लागतं. तो नक्षत्र ज्या स्थितीत आहे मग त्या नक्षत्राचा कारतत्व, त्याचा स्वामीतत्व, मग चंद्राचा कारतत्व, असे अनेक ज्योतिषशास्त्राचे वेगवेगळे अंग आहेत. मग तो कोणत्या नक्षत्रात चंद्रग्रहण येतोय, तो नक्षत्र कोणाचा आहे, त्या नक्षत्राचा स्वामी कोण आहे आणि तो स्वामी, तो चंद्र कारतत्व कसं आहे, त्यावेळीची लग्नस्थिती कशी आहे, नवमांश कारतत्व कसं आहे, अष्टक वर्ग भाव कसा आहे, ह्या सर्वावर पुढच्या ग्रहणकालापर्यंत त्याची स्थिती निश्चित होत असते. अर्थात पुढचा ग्रहण हा फाल्गुन महिन्यात पुन्हा येत आहे, तर अर्थात आजच्यापासून जे सहा महिनेपर्यंत जे शुभ आणि अशुभ त्याचे जे काही परिणाम असतात हे प्रत्येकी राशी आणि नक्षत्र फलिती वेगवेगळे आहेत. आता उदाहरणार्थ मेष राशीचे व्यक्ती एक दहा हजार लोक मेष राशीचे आहेत, वृषभ राशीचे एक पंचवीस हजार आहेत, पण प्रत्येकी राशीचे तेवढी संख्या जर असेल तर ते सर्वांना शुभ आहे असा अर्थ नाही. त्या नक्षत्राचा जो दैवत असतो काही काहींना तो अनुकूल असतो, काही काहींना तो प्रतिकूल असतो. म्हणून आपण राशीकारतत्व न जाता नक्षत्र फलितप्रमाणे आपण विचार केला पाहिजे. आपण ज्यावेळेला तंत्र बगलामुखीच्या अनुष्ठानातले बरेचसे आपण साधक या ठिकाणी भाविक आहोत, आपण त्यावेळेला प्रत्यक्ष हेमाद्री संकल्प, तीळ होम आणि प्रत्यक्ष महासंकल्प करून आपण पंधरा दिवस पण पूर्ण झाला नाही, म्हणजे तिथी प्रकार पंधरा दिवस सुरू, पण ते आपण त्याच्या दोन दिवस अगोदर सर्व हे कार्य केलं होतं.
पण एकदा आपण हेमाद्री संकल्प केल्यानंतर पंचेचाळीस दिवसामध्ये पुन्हा दुसऱ्यांदा हेमाद्री संकल्प करण्याची प्रत्यक्ष तशी गरज नसते. पुन्हा प्रायश्चित्त तीळ होम घ्यायची गरज नाही, कारण आपलं शुक्ल आणि कृष्ण प एक महिनाही आपला झाला नाही. मग व्यर्थचं मग पी डी पी ट्रस्टला तो खर्च किंवा तुम्हाला खर्च हे व्यर्थचं वाढू नये म्हणून आपण फक्त या ठिकाणी ग्रहण शांतीचं नियोजन या ठिकाणी केलं आहे. अर्थात आपण मागच्या वेळेला जे तंत्र बगलामुखीचं जे अनुष्ठान केलं होतं त्याच ठिकाणी ही ग्रहणाची शांती राहणार आहे. तर ग्रहणकालाची शांतीचा जो वेळ आता प्रत्यक्ष सकाळी चालू झालेला आहे, तर त्याचा दुपारी दीडपासून ते एक साडेचार ते पाच वाजेपर्यंत आपल्याला ग्रहणकालाची शांतीचं पूर्वकर्म या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. त्यानंतर प्रत्यक्ष ग्रहण जो स्पर्श होणार आहे, जी वेळ प्रत्येकाला सांगितली जाईल त्या वेळेला बरोबर आपण समुद्र तटाकडे जाऊन समुद्रात त्या वेळेमध्ये स्नान करून एक चाळीस ते पंचेचाळीस मिनटं आपल्याला समुद्रामध्ये थांबायचा आपण प्रयत्न करायचा आहे. काही वेळेला पाऊस जर खूप प्रमाण असेल तर नाईलाज आहे, पण आपण त्याला प्रयत्न करायचा. काहींना शारीरिक व्याधी आहे, शारीरिक क्षमता तशी पाण्यात बसण्यासारखी किंवा थांबण्यासारखी ज्यांची स्थिती नाही, आपण समुद्रावर स्नान करून रामतीर्थावर जर शक्य झालं कोण तुमच्यावर असेल तर त्यांना घेऊन स्नान करू शकता, नसेल तर पुन्हा येऊन जिथं आपलं ग्रहणकालाची जी शांती झाली आहे त्याच ठिकाणून आपल्याला रात्रीच्या एक वाजून तेवीस मिनटं म्हणजे दीड वाजेपर्यंत, अर्थात एक वाजेपर्यंत तिथं थांबायचं आहे. पुन्हा ग्रहण संपत कालात समुद्र स्नान हे श्रेष्ठ सांगितलेलं आहे. अर्थात ग्रहण स्पर्श होताना किंवा ग्रहणाच्या मध्यमध्ये किंवा ग्रहण समाप्तीमध्ये, ग्रहण मोक्षामध्ये हे स्नान करायचं आहे. अर्थात हा तीन साडेतीन तासाचा जो कालावधी असणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त श्री गणेशाय नमः, त्यानंतर श्री कुलदेवताय नमः, श्री गुरुदेव दत्त, श्री दुर्गा देव्ये नमः, श्री महालक्ष्मी देव्ये नमः किंवा श्री पार्वती देव्ये नमः की श्री शिवाय नमः किंवा रामतारक मंत्राचा श्रीराम जय राम जय जय राम. ज्यांना पूर्वीपासून जे उपनयन संस्कार ज्यांचं झालं, ब्राह्मण कुलामध्ये एक उपनयन नावाचा संस्कार असतो, ते आठव्या वर्षीच्या आत गुरुबल न पाहता किंवा गुरुची शुद्धी बघून एक उपनयन संस्कार होत असतो. ते उपनयन संस्कार झाल्यानंतर त्याला प्रथम गायत्रीचं मंत्र अधिकार यावं लागतं. मग जन्मता जसं मूल जन्माला आल्यानंतर वडील गायत्रीचं पुनर्चरण करून किंवा गायत्रीचं मंत्र दीक्षा ही वडिलांकडून घ्यायची असते. मग ते उपनयन संस्कार त्याला वडील गायत्री मंत्राची दीक्षा देतात. मग ते दीक्षा दिल्यानंतर जीवनभर गायत्रीची उपासना त्या मुलांनी करावं असं सांगितलं. मग तिथून गुरुमंत्र वगैरे घेण्याचा त्याला पूर्ण अधिकार येतो.
ज्यांना गायत्रीचा अधिकार आहे, जे गुरुदीक्षा घेतलेला आहे, त्यांनी गायत्री मंत्राचा न्यास करून गायत्री मंत्र आपण करू शकतो. ज्यांना प्रत्यक्ष आई किंवा वडील ज्यांचे मृत पावले आहेत तर त्यांचं त्या ठिकाणी तर्पण करण्यासाठी काही आपल्या पी डी पी ट्रस्टमार्फत किंवा जिथं पुरोहित असतील त्यांच्याकडून प्रथम पितृतर्पण करून घ्यायचं, तीळ तर्पण. त्यानंतर ज्यांना मंत्रामध्ये अर्थात स्वतःच्या मनाने महामृत्युंजय कर, स्वतःच्या मनाने गायत्री मंत्र कर, कोणते तर स्तोत्र म्हण, कृपया अशी कोणती चुका आपण करू नका. कारण कोणतंही श्लोक संस्कृत जिथं आपण उच्चारतो तो व्यवस्थित जर उच्चारता येत असेल तर उच्चारावा. जसं आपण एखाद्याला संपर्क क्रमांक जर चुकीचा लावला गेला तर तो रॉंग नंबर लागतो, तसं मंत्र सामर्थ्य पण असंच आहे की ते व्यवस्थित म्हणता आलं पाहिजे, त्याचा श्लोक, त्याचा अर्थ. म्हणून आपण सर्व कलिकालमध्ये जन्माला आल्यामुळे जे सोपा सुटसुटीत, जे आपल्याला आणि परमेश्वराला सांगायला सोपं जातं अशाच मंत्राचा आपण जप करावा. ज्याला पाठांतर आहे किंवा ज्यांच्याकडून अधिकार व्यक्तीकडून पाठांतर करून घेतला असेल श्लोकासहित तर आपण म्हणू शकता. नसेल श्री गणेशाय नमः, श्री दुर्गादेव्यै नमः, श्री गुरुदेव दत्त, श्री कुलदेवताय नमः, राम तारक मंत्र श्रीराम जय राम जय जय राम, किंवा कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. शक्यतो हे मंत्र श्री हनुमते नमः, श्री विष्णवे नमः, श्री शिवाय नमः हे जपून आपण करू शकतो. पण ह्याच्यानंतर जे अवतारी संत पुरुष असतात, मग त्यामध्ये प्रथम अवतार जसं आपण दत्तात्रयांचं प्रथम अवतार श्रीपाद वल्लभ आहे, नरसिंह सरस्वती, टेंबेस्वामी, चिल्लेस्वामी किंवा रामदास स्वामी असतील, श्रीधर स्वामी असतील किंवा माणिक प्रभू, हुमनाबादचे माणिक प्रभू असतील, स-, साईबाबा असतील, हे सर्व दत्तात्रयांचे संत अवतार मानले गेलेले आहेत. म्हणून आपण ह्या ग्रहण कालामध्ये निर्गुण निराकार तत्वाची साधना करायची, जी उत्पत्तीपासून स्थितीपर्यंत आणि लयाला जाईपर्यंत जो परमेश्वर आहे त्या तत्वाची आपण साधना करायची. म्हणजे गणपती, दुर्गा, दत्त, विष्णू आणि शिव, आणि तारक मंत्रामध्ये राम आणि कृष्ण मंत्र आपण जपू शकता. असे सात साधना. आठवी साधना म्हटलं तर श्री हनुमते नमः. ह्याच्या व्यतिरिक्त दिगंबरा दिगंबरा हे संत जपामध्ये झालं. श्री स्वामी समर्थ हे सुद्धा संत जप झालं. ते तारक अवतार आहेत. पण आता ग्रहण कालामध्ये जे मंत्र सिद्ध करायचं असतं की मंत्राला एक प्रकारांची जी धूळ आलेली असते, जसं दूध उकळल्यानंतर दुधाला साय येतं, ते मंत्राला पण एक क्षीणता आलेली असते. तर अशा मंत्राचं सामर्थ्य आपल्या प्रत्येकामध्ये टिकून राहण्यासाठी हे जे दिलेली साधना आहे, शक्यतो सात किंवा आठवी श्री हनुमते नमः.
ही तारक साधना करायची. त्यानंतर तुम्ही ग्रहण संपल्यानंतर जे स्नान करताय, एक पाच दहा मिनटं ज्याला जप करताय त्यात दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ किंवा तुमचं जे श्रद्धास्थान आहे ते शक्यतो आपण ते जप घेऊ शकतो. अर्थात जगत.